नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपले श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्त हो, साष्टांग नमस्कार पुरुषांनी घालावा पण स्त्रियांनी नाही, असे का? काय सांगते शास्त्र? चला जाणून घेऊया ह्या व्हिडिओतून. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. जाणून घेऊया नमस्काराच्या पद्धतीतून व्यक्तीचे संस्कार दिसून येतात. असे म्हणतात, नमस्कार करण्यात नम्र भाव असतो. जी व्यक्ती जेवढी नम्र आणि कृतज्ञ तेवढी जास्त झुकलेली आणि तिच्या पायी अहंकार असतो, ती ताठ राहते. परंतु ज्येष्ठ श्रेष्ठ लोकांपुढे, मातापित्यांपुढे, वडीलधाऱ्या मंडळींपुढे, अनुभवी लोकांपुढे आणि परमेश्वर झुकलेच पाहिजे असे आपली संस्कृती सांगते. परंतु आजच्या काळात नमस्कार करणे हे कमीपणाचे वाटते. नमस्कार असे मुलांना सांगावे लागते, कारण मोठी मंडळीच नमस्कार करताना आढळत नाहीत. मात्र पूर्वी साष्टांग नमस्कार, गुडघ्यावर बसून डोके टेकावून नमस्कार किंवा येता जाता रामराम म्हणत अभिवादन करणे ही सवयीच लोकांच्या अंगवळी पडली होती. स्वामी भक्त हो, पूजेत जे षोडोपचार आहेत त्यातील नमस्कार हा एक उपचारच आहे. दोन्ही हात जोडून मस्तक नत करणे म्हणजे नमस्कार. देवदेवतांविषयी मनात असलेली श्रद्धा त्यातून प्रकट होत असते. नमन, प्रमाण, प्रणती, नती, दंडवत असेही शब्द नमस्काराला आहेत. या नमस्कारात तीन मुख्य प्रकार आहेत. कायिक, वाचिक आणि मानसिक हे ते तीन प्रकार आहेत. कायिक म्हणजे साष्टांग नमस्कार होय. तिन्ही नमस्कारात हा सर्वश्रेष्ठ मानला जातो, कारण हा नमस्कार करतेवेळी हृदय, माथा, पाय, गुडघे आणि हात ही शरीराची आठही अंगे जमिनीला टेकतात, म्हणून याला अष्टांग प्रमाण असेही म्हणतात. या अष्टांग नमस्कारामध्ये शारीरिक प्राणायामाबरोबरच मानसिक नमन किंवा प्रमाणही अभिप्रेत असतो. सूर्याला किंवा देवांना प्रामुख्याने साष्टांग नमस्कार घालण्यात येतो. हा नमस्कार व्यायामाचाही उत्कृष्ट प्रकार आहे. मात्र स्त्रियांनी साष्टांग नमस्कार का घालू नये याचे कारण आपण बघूया. स्त्रियांना गर्भ आणि वक्ष जमिनीला टेकू नये हे त्यामागचे मुख्य कारण आहे. कारण जमीन अर्थात भूमी जे कार्य करते तेच स्त्री देखील करते. गर्भातून नव्या स्त्रीला जन्म देते आणि वक्षाने त्या जीवाचे पालन पोषण करते. म्हणून तिने अष्ट म्हणून तिने अष्ट अंगामधील ही दोन्ही अंग जमिनीला न टेकवता गुडघ्यावर बसून डोके जमिनीला टेकवत नमस्कार करावा असे शास्त्र सांगते. याशिवाय हरि ओम, राम राम, हर हर महादेव, जय रघुवीर समर्थ असे आपण वाचेने मंदिरात गेल्यावर म्हणतो. हा एक प्रकारचा वाचिक नमस्कारच आहे. विशेषतः अंघोळ करताना जुन्या पिढीतील मंडळी हर हर गंगे भागीरथी असे म्हणतात. गंगेला तर हिंदू मात्राच्या जीवनात अनन्यसाधारण भक्तिभावनेचे स्थान आहे. जीवनात एकदा कधीतरी काशीला, हरिद्वारला जाऊन आल्यावर तेथील गंगेचे वा अशा दूरच्या कोणत्याही देवतेचे स्मरण करून ती मनापुढे आणावे. हा झाला मानसिक नमस्कार. तेथे जाणे शक्य झाले नाही तरी वाचिक नमस्कार केला तरी चालतो. म्हणून यापुढे नमस्कार करताना कुठलीही लाज न बाळगता काही वाचिक किंवा मानसिक नमस्कार अवश्य करावा आणि पुढच्या पिढीवरही हा संस्कार घालावा. तर स्वामी भक्तांनो, साष्टांग नमस्कार का करावा किंवा का करू नये हे आपण ह्या व्हिडिओतून जाणून घेतलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.